बुधगाव इथं संत सेना महाराज समाधी सोहळा संपन्न. बुधगाव शहर नाभिक समाजाच्या वतीनं बुधगाव इथं संत सेना महाराज समाधी सोहळा दिनांक 20 ऑगस्ट रोजी संपन्न झाला. नाभिक समाजाच्या वतीनं सलग 3 दिवस विविध कीर्तनाचं आयोजन करण्यात आले होते. शेवटच्या दिवशी हरिभक्तपरायण अनंत कुंभार महाराज यांच्या निरूपणानं हा सोहळा संपन्न झाला. तसेच गावातील सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी नाभिक समाजाचे ॲडव्होकेट तेजस सन्मुख यांनी UGC net परीक्षेत यश मिळवल्याबद्दल समाजाच्या वतीनं त्यांचा सत्कार हरिभक्त परायण कुंभार महाराज व पंचायत समितीचे माजी उपसभापती विक्रमभाऊ पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नाभिक समाजाचे सांगली जिल्हाध्यक्ष सागर चिखले यांच्यासह मान्यवरांनी भेट देत संत सेना महाराज यांचं दर्शन घेतले. यावेळी गावातील वारकरी संप्रदाय, महिला व नाभिक समाजातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या आयोजनासाठी राजेंद्र काटकर, प्रल्हाद सन्मुख, पोलीस पाटील बाळासाहेब सन्मुख, मारुती काशीद, सुधीर सन्मुख, नागेश सन्मुख, गणेश सन्मुख, संतोष सन्मुख, महेश काशीद, संतोष साळुंखे, दिलीप सन्मुख, नवनाथ सपकाळ, रवींद्र सन्मुख, दिगंबर साळुंखे, प्रकाश काटकर, किरण काटकर, अवधूत सन्मुख, जयंत सन्मुख, अविनाश काळे, सूरज काटकर यांच्यासह सर्व समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.